JanadarpanNews चॅनेलच्या कार्यालयात श्रींची महापूजा डॉक्टर महेश अरकाल यांच्या हस्ते संपन्न. पूर्व भागातील चॅनल एक वर असलेले JanadarpanNews चॅनलमध्ये आज श्रींची महापूजा डॉक्टर महेश विजयकुमार अरकाल यांच्या हस्ते गणरायांची श्रींची महापूजा करण्यात आली.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरिता बारा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभा तो वारा संती मुकुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव वक्र त्रिनयना दास रामाचा वाटे सदा संकटी टाळावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ.
यावेळी डॉक्टर महेश अरकाल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी डॉक्टर महेश अरकाल. आज जन्म JanadarpanNews चॅनलच्या ऑफिसमध्ये मी आज गणेश चतुर्थी गणेश पूजा केलेली आहे. पूजा करून, आरती करून मला खूप आनंद झाला आहे आणि धन्यवाद.
या प्रसंगी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, संचालक भास्कर अल्ली, सागर इप्पलपल्ली, आशिष भूदत्त, मल्लेशम श्रीराम पंतलू व JanadarpanNews चॅनलचे सर्व सदस्य उपस्थित होते. A N junior college science, commerce and arts Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव. अकरावी बारावी प्रवेश प्रवेश प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित A N junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.